हॅलो फ्रेंड्स, तर ह्या सेक्शनमध्ये आपण पाहणार आहोत computer typing. तर कॉम्प्युटर typing साठी जे सॉफ्टवेअर यूज केलं जातं ते आहे रॅपिड typing ट्युटर. तर हे rapid typing tutor software download कसं करायचं, इन्स्टॉल कसं करायचं किंवा त्याचा यूज कसा करायचा ते आपण ह्या सेक्शनमध्ये पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाहूयात की रॅपिड typing ट्युटर डाउनलोड कसं केलं जातं. तर त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला rapid typing tutor downloads हे तुम्हाला गुगल सर्च इंजिनमध्ये टाईप करावं लागेल आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने लिंक्स अवेलेबल होतील आणि त्या लिंक्सपैकी तुम्हाला rapidtypingtutor.en.softronic.com या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं वेब पेज ओपन होईल आणि वेब पेज ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी download rapid typing tutor for Windows, तर हे त्याची सेटअप फाईल तुम्हाला इथनं डाउनलोड करावं लागेल. फ्री डाउनलोड्स इथं तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचं डाउनलोडिंग चालू होईल. तर इथं दाखवतो पहा, your program is now downloading, हे असा मेसेज प्रिंट होईल. सपोज तुमचं जर सॉफ्टवेअर डाउनलोड होत नसेल तर काय करायचं, तर इथे एक अजून एक त्यांनी लिंक प्रोव्हाइड केली आहे, क्लिक here. तर त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुमचं सॉफ्टवेअर डाउनलोड होईल आणि डाउनलोड इथं दाखवतो पहा, डाउनलोड त्याचा स्पीड दाखवतो आहे आणि 2 मिनटामध्ये तुमचं रॅपिड typing सेटअप काय होईल, डाउनलोड होईल. नंतर शो ऑलवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे तुमचं सॉफ्टवेअर दिसेल. त्यामध्ये शो इन फोल्डर इथं क्लिक केल्यानंतर हे तुमची सेटअप फाईल दिसेल तुम्हाला, rapid typing setup 5.2 32 bit .exe. तर हे तुमचं सॉफ्टवेअर असेल आणि हे सॉफ्टवेअर घेतल्यानंतर तुम्हाला आता काय करावं लागेल, इन्स्टॉलेशन करावं लागेल. इन्स्टॉलेशनसाठी तुम्हाला त्या सेटअप फाईल जे आहे त्याच्यावर डबल क्लिक करावं लागेल. डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने विंडो ओपन होईल. तर हे welcome to rapid typing 5.2 setup files. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो ओपन होईल, ते असेल लायसन ॲग्रीमेंट. लायसन ॲग्रीमेंटमध्ये I agree या बटनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर हे पुढची विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला त्याचं लोकेशन सांगावं लागेल की तुम्हाला ते फाईल्स कुठल्या लोकेशनला स्टोअर करायचे आहे. तुम्ही इथनं ब्राउज पण करू शकता लोकेशन्स. तर इथनं तुम्ही लोकेशन्स तुमच्या फाईलला देऊ शकता. त्यामध्ये दोन प्रकारे इन्स्टॉलेशन आहे. पर्सनल इन्स्टॉलेशन्स, त्यामध्ये एकच युजर असेल आणि दुसरं जे आहे ते आहे मल्टी युजर इन्स्टॉलेशन्स, त्यामध्ये एक ॲडमिन असेल आणि बाकीचे जे काही कॉम्प्युटर असतील त्याच्यावर पण काय होईल, फक्त एक्झिक्युटिव्ह फाईल काय होईल त्यामध्ये रन होईल. मग ते नेटवर्क थ्रू ॲक्सेस मिळेल किंवा इथरनेट थ्रू त्यांना ॲक्सेस मिळेल.
तर नंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर हे क्रिएट अ डेस्कटॉप आयकॉन्स, जर तुम्हाला डेस्कटॉपवर आयकॉन क्रिएट करायचं असेल तर इथे टिक करावं लागेल. आणि नंतर क्विक लॉन्च आयकॉन हा पण घ्यायचा असेल तर तिथं क्लिक करावं लागेल. हे क्लिक केल्यानंतर इन्स्टॉल या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशन चालू होईल. तर इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे विंडो ओपन होईल. तिथे तुम्हाला रन रॅपिड typing याच्यावर क्लिक करून फिनिश या बटनावर क्लिक करावं लागेल. तुमचं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं असेल. आणि नंतर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला रॅपिड typing ट्युटोरियल ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तीन मेनू दिसतील. तर ह्या तीन मेनूमध्ये current lessons, student statistics, lesson editors, तर हे अशा पद्धतीनं तीन सिम्बॉल तुम्हाला तिथं दिसतील. या सिम्बॉलचा अर्थ होतो current lessons, student statistics and lesson editors. अशा पद्धतीने मेनू तिथं दिसतील. त्यातले आपण एक एक मेनू पाहूयात. तर त्यामध्ये हे पहा, सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर हे तुम्हाला असं दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं सिम्बॉल दिसतील. ठीक आहे. त्यातलं आपण करंट लेसनवर क्लिक केल्यानंतर हे अशा पद्धतीने विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला लेसन्स मिळतील आणि त्या लेसननुसार तुम्हाला typing करावं लागेल. इथं खाली तुम्हाला कीबोर्ड दिसेल आणि तुमचे जी काय बोटं असतील ते बोटं त्या ह्याच्यावर एका चांगल्या विशिष्ट पद्धतीनं तुम्हाला ते काय करावं लागतील, ठेवावे लागतील आणि तुमचं typing तुम्हाला चालू करावं लागेल. तर पहा, इंट्रोडक्शन हे आहेत, हे टॉपिक्स आहेत. या टॉपिकनुसार तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे आणि स्टार्टिंगला ज्यावेळेस तुम्ही नवीन typing चालू करता त्यावेळेस तुम्हाला इंट्रोडक्शन या टॉपिकपासून सुरुवात करावं लागेल. इंट्रोडक्शनवर क्लिक केल्यानंतर पुढच्या मेनूमध्ये आहेत बेसिक लेसन्स, म्हणजे इंट्रोडक्शन या टॉपिकमधले लेसन्स इथं असतील. पहा, हे बेसिक लेसन्स, त्यामध्ये फर्स्ट चॅप्टर आहे बेसिक्स, त्यामध्ये लेसन्स 1 2 3 4 5 7 9 हे लेसन असतील. लेसनमध्ये अशा पद्धतीनं मागं जे तुम्हाला दिसतं आहे तशा पद्धतीने लेसन असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही कीवर्ड्स असतील किंवा जे काही वर्ड्स कॅरेक्टर असतील ते तुम्हाला टाईप करावे लागतील. आणि हे आहे इंट्रोडक्शनसाठी, म्हणजे तुम्ही जर स्टार्टिंग करत असाल typing साठी तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे टॉपिक. आणि नंतर जे आहे ते आहे स्टुडंट स्टॅटिस्टिक्स. या दुसऱ्या मेनूमध्ये आपल्याला पाहायचं आहे की त्याचा यूज कसा करायचा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला स्टुडंटचं स्टॅटिस्टिक्स असेल, पूर्ण इन्फॉर्मेशन असेल त्याच्यामध्ये. पहा कशी इन्फॉर्मेशन असेल. तर ह्या स्टुडंट स्टॅटिस्टिक्समध्ये दोन मेनू आहेत एकूण, एक ग्रुप मेनू आहे आणि दुसरा आहे स्टुडंट मेनू.
ग्रुप मेनू आणि स्टुडंट मेनू. तर फर्स्ट पाहूयात आपण ग्रुप मेनू. ग्रुप मेनूचं वर्किंग काय आहे, तर तुम्हाला तुमचा ग्रुप तयार करता येतो. सपोज तुमचे टीचर असतील तर टीचर काय करतील, तुमचा एक ग्रुप तयार करतील. मग त्या ग्रुपमध्ये एक ॲडमिन असेल आणि बाकीचे सर्व जे असतील ते त्याचे युजर असतील. पहा, तर हा ग्रुप कसा तयार करायचा, त्यासाठी तुम्हाला ग्रुप मेनू याच्यावर क्लिक करावं लागेल. तिथं फर्स्ट ऑप्शन आहे क्रिएट न्यू मेनू, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली असं ॲपिअर होईल. तिथं टायटल द्यावं लागेल तुमच्या ग्रुपला, तुमच्या ग्रुपचं नाव जे असेल. तर सपोज तुमच्या ग्रुपचं नाव असेल बॅच फर्स्ट, तर तुम्ही इथं बॅच 1 असं टायटल देऊ शकता. आणि तुमच्या ग्रुपला कुठले कोर्सेस असाइन करायचे आहेत, म्हणजे फर्स्ट इंट्रोडक्शन्स, नंतर बिगनर्स असेल, एक्सपिरियन्स, ॲडव्हान्स, टेस्टिंग, अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, कोर्सेस तुमच्या ग्रुपला असाइन करू शकता. आणि असाइन झाल्यानंतर एकदा ग्रुप क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढची स्टेप आहे तुम्हाला त्यामध्ये स्टुडंट ॲड करायचे आहेत. तर स्टुडंट ॲड करण्यासाठी तुम्हाला स्टुडंट मेनू याच्यावर क्लिक करावं लागेल. त्याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे क्रिएट न्यू मेनू, याच्यावर click on student menu, तो पुढे आहे. तर तिथं क्लिक केल्यानंतर स्टुडंट मेनूवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं विंडो ओपन होईल, क्रिएट न्यू स्टुडंट्स. तर त्याच्यामध्ये स्टुडंट नेम, तुम्हाला पहिल्यांदा स्टुडंटचं नाव टाकावं लागेल, नंतर त्याचा पासवर्ड टाकावा लागेल अँड ॲड टू लिस्ट किंवा ॲड टू ग्रुप, तुमच्या ग्रुपमध्ये तो ॲड केला जाईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये जेवढे काही स्टुडंट घ्यायचे असतील तेवढे तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. प्रत्येक स्टुडंटला काय असेल, पासवर्ड दिलेला असेल आणि तो पासवर्ड लॉग इनसाठी असेल. आणि फायनली ओके केल्यानंतर तुमचा ग्रुप काय होईल, तयार होईल. ग्रुप तयार झाल्यानंतर शेवटचा जो ऑप्शन आहे तो आहे लेसन्स, लेसन एडिटर. लेसन एडिटरमध्ये तुम्हाला कोर्सबद्दल जी काही सेटिंग करायची असेल ते तुम्ही सेटिंग त्यामध्ये करू शकता. म्हणजे सपोज तुम्हाला स्पीड 40 ठेवायचं असेल, 30 ठेवायचं असेल, किंवा त्याचा जो प्रकार आहे WPM word per minute किंवा कॅरेक्टर पर मिनिट, ते तुम्ही ते आहे तर मेन्शन करू शकता. एरर्सचं तुम्ही इथं संख्या लिहू शकता की एरर्स कितीपर्यंत यायला पाहिजेत ते तुम्ही तिथं मेन्शन करू शकता. नंतर लेसन व्ह्यू, लेसन व्ह्यूमध्ये वन लाईन स्टॅटिक कर्सर, जो कर्सर असतो तो तुम्हाला स्टॅटिक ठेवायचा आहे का मुव्हेबल ठेवायचा आहे ते तुम्ही तिथं ठरवू शकता. किंवा मल्टी लाईन टेक्स्ट, एकाच वेळेस तुम्हाला मल्टी लाईन टेक्स्ट इथं दिसेल. फॉन्ट साईज किती ठरवायची ते तुम्ही इथं ठरवू शकता. नंतर continue to lessons, do nothing. Suppose एक लेसन झाला तर नेक्स्ट लेसन यायला पाहिजे का नाही हे तिथून तुम्ही ठरवू शकता. किंवा मग एखादा तुम्हाला बॅकस्पेस की जी आहे ते तुम्हाला जर डिसेबल करायचे असेल तर तुम्ही इथनं डिसेबल करू शकता. नंतर तुम्ही इथं टायमिंग सेट करू शकता की तुमच्या लेसनचा टायमिंग जो आहे तो काय असायला पाहिजे. इथं 5 मिनिट सेट केलेला आहे, तर तुम्ही जो काय असेल लेसनचा तुमचा टायमिंग तो तुम्ही इथं सेट करू शकता. तर हे जे आहे ते लेसन एडिटर आहे, लेसनबद्दल तुम्हाला सेटिंग इथं करता येते. ठीक आहे, तर आपण पाहूयात की ते सॉफ्टवेअर जे आहे ते कसं यूज केलं जातं.
तर हे सॉफ्टवेअर आहे. तर ह्या सॉफ्टवेअरमध्ये पहा, हे जर तुम्हाला फर्स्ट आहे ते current lessons, second student statistics आणि लेसन एडिटर हे आहेत. त्यामध्ये आपण फर्स्ट पाहिलं की ह्यामध्ये तुम्हाला लेसन्स आहेत आणि फर्स्ट आहे जो टॉपिक आहेत, हे नंबर ऑफ टॉपिक्स आहेत. त्यापण ते तुम्ही जे सिलेक्शन करता त्याच्या रिलेटेड इथं लेसन येतील. त्यामध्ये बेसिक्स, लेसन फर्स्ट, तर हा तुमचा लेसन फर्स्ट असेल. तर इथनं तुम्ही typing करू शकता, जसं की F J J dot D space K space F space J space D space K space F space J space D, अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये typing करू शकता. नंतर सेकंड जो आपण पाहिला तो आहे, तुम्ही इथं ग्रुप तयार करू शकता आणि त्या ग्रुपमध्ये स्टुडंट ॲड करू शकता. तर इथं जो आहे तो ॲडमिनिस्ट्रेटर आहे लॉजिक, म्हणजे हा जो कॉम्प्युटर आहे त्या कॉम्प्युटरचा जो नेम आहे ते लॉजिक आहे आणि त्याचा तो ॲडमिन आहे. मग ह्या ग्रुपमध्ये, ह्या ग्रुपच्या अंतर्गत ह्या ग्रुपचं नाव आहे ॲडमिनिस्ट्रेटर आणि त्यातला हा स्टुडंट आहे लॉजिक, तो जो की ॲडमिन आहे. नवीन जर स्टुडंट तुम्हाला ॲड करायचा असेल किंवा नवीन जर ग्रुप तुम्हाला घ्यायचा असेल, सपोज आपण हा ग्रुप काही वेळेसाठी डिलीट करूयात आणि नवीन ग्रुप घेऊयात, क्रिएट न्यू ग्रुप. तर तुम्ही इथं ग्रुपचं नाव देऊ शकता. सपोज तुमचं बॅच फर्स्ट असेल, बॅच फर्स्ट, ठीक आहे. तर तुम्ही असा ग्रुप तयार करू शकता आणि हे जे आहेत असाइन कोर्सेस त्यांना तुम्ही असाइन करू शकता. आणि असाइन केल्यानंतर एकदा ग्रुप तयार झाल्यानंतर तुम्हाला स्टुडंट त्यामध्ये ॲड करावं लागतील. त्यासाठी तुम्हाला स्टुडंटवर क्लिक करावं लागेल, त्यामध्ये क्रिएट न्यू स्टुडंट्स, इथून तुम्हाला नवीन स्टुडंट्स काय करावं लागतील, ॲड करावं लागतील. Student name, suppose student name असेल ABC and password आपण देऊयात 123, तर हा त्याचा पासवर्ड असेल, ठीक आहे. तर हा फर्स्ट स्टुडंट झाला. नंतर सेकंड स्टुडंट आपण ॲड करूयात. सेकंड स्टुडंट्स त्याचं नाव आपण देऊयात XYZ and passwords 321. Okay, तर हे दोन आपण स्टुडंट त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि हे ग्रुप तयार झाल्यानंतर ग्रुपचं नाव आहे बॅच 1 आणि त्यामध्ये दोन स्टुडंट आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण एका स्टुडंटला ॲडमिन म्हणून कन्सिडर करण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकतो. सपोज मला XYZला ॲडमिन करायचं आहे तर मी इथं ॲडमिन करू शकतो, जो की काय करू शकेल, ह्याच्यामध्ये चेंजेस करू शकेल. त्यासाठी आपण त्याला ॲडमिन म्हणून केलेलं आहे, ठीक आहे. तर मी इथं लॉग आउट करतो आणि आपण पहिल्यापासून करूयात, ठीक आहे. आता सपोज आता हे बाहेर आल्यानंतर तुम्हाला इथं विचारलं जातं की तुमचा जो ग्रुप आहे तो कुठला आहे, तर इथं ग्रुप एकच आहे. तुम्ही असे नंबर ऑफ ग्रुप्स तयार करू शकता. तर इथनं तुम्ही बॅच 1 ग्रुप आहे आणि त्यापैकी ABC, suppose हा तुमचा ॲडमिन आहे आणि तुम्ही ABC आहात, युजर आहात ABC, आणि मी इथं त्याचा पासवर्ड टाकतो. आपण पासवर्ड टाकला होता 123 123 लॉग इन. आणि लॉग इन झाल्यानंतर सिम्पल युजर आहे, त्यामुळे त्याला कुठल्याच फॅसिलिटी नसतील, तो काही चेंजेस करू शकणार नाही, तो फक्त इथं typing करेल. आणि त्याला जे असाइन झालेले कोर्सेस आहेत ते सर्व आपण असाइन केले ते, त्यामुळे इथं तो सर्व कोर्सेस दाखवतो आहे. आणि इथं त्याचं काय असेल स्टॅटिस्टिक तो पाहू शकेल, जे काय असेल ते स्टॅटिस्टिक तो इथं पाहू शकेल. ठीक आहे. सपोज आपण इथनं लॉग आउट झालो आणि ॲज ए ॲडमिन म्हणून जर तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर इथं XYZ जो आहे तो ॲडमिन आहे 321, त्याचा आपण पासवर्ड टाकूयात लॉग इन. आणि लॉग इन झाल्यानंतर त्याला सर्व फॅसिलिटी असतील, तो चेंजेस करू शकेल, सर्व लेसन चेंजेस असेल, सर्व सेटिंग तो त्यातनं करू शकतो. तर अशा पद्धतीनं हे रॅपिड typing ट्युटोरियलचा यूज केला जातो. Thank you. आणि logic computer institute हे चॅनल सबस्क्राईब करा.